झालीच पाहिजे. हमारा स्टायफंड हमारा हक.
जर डॉक्टरच इतक्या वाईट परिस्थितीत डॉक्टरांना राहत असेल राहावं लागत असेल आणि त्यांच्यातच जर आजार पसरत असतील तर ते रुग्णांची सेवा कशी करणार?
पण आपण बघतोय दोन दिवसाचे आज दोन हप्ते झाले, पण त्याच्यापैकी एक पण मागणी पूर्ण नाही झाली आहे. त्यामुळे आज आम्हाला नाईलाज असतो संपाला बसावं लागत आहे.
मग हे काय होतं, आम्हाला एका आश्वासनावरून ढकलून दुसऱ्या आश्वासनावर जातो, म्हणजे याच्यावर कुठे काही ठोस निघतच नाही आहे.
नमस्कार, तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. मी निधी पेडणेकर. मुंबईच्या भायखळ्यामध्ये असलेलं हे जे जे रुग्णालय आणि आता इथले जे सगळे निवासी डॉक्टर आहेत, तर हे निवासी डॉक्टर आहेत ते आता संपावर बसलेले आहेत. त्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत तेच जाणून घेऊया. सेंट्रल मार्टचे अध्यक्ष डॉक्टर अभिजित हेलगे आपल्यासोबत आहेत. नक्की तुमच्या मागण्या काय आहेत, कशा पद्धतीच्या?
आमच्या प्रमुख तीन मागण्या होत्या ज्याच्यासाठी आम्ही सात फेब्रुवारीला महाराष्ट्रावर संप पुकारला होता. पहिली मागणी होती की वसतिगृहांची, जे पण वसतिगृह आहे महाराष्ट्रभर ते निम्म्यापेक्षा पण कमी होते, तर वसतिगृहांसाठी इमिडिएट बेसिसवर लीजवर किंवा भाडेतत्वावर आणि लाँग टर्म बेसिसवर कन्स्ट्रक्शन ऑफ न्यू हॉस्टेल्स, नवीन हॉस्टेलचं वसतिगृहांचं कन्स्ट्रक्शन. दुसरी आमची मागणी होती की जो पण स्टायपंड येतो निवासी डॉक्टरांना तो वेळेवर यावा, त्याच्यात डिले नाही व्हावा. आपण पाहतो की राज्यात असा खूप ठिकाणी स्टायपंड तीन तीन चार चार महिने डिले होतो. आता जी एम सी गोंदियाचं स्टायपंड गेल्या सहा महिन्यापासून रखडलेलं होतं, आत्ता त्यांनी दोन महिन्याचं स्टायपंड दिलं आहे. पण जे resident doctors स्टायपंडवरच त्यांचं सर्व राहते अवलंबून, पूर्ण त्यांचं जीवन, त्यांचं घरचे फॅमिलीज, त्यांचं जर स्टायपंड अशा प्रकारे डिले झाला तर त्यांना त्याच्यासाठी लोन्स काढावं लागतात, ई एम आयचे हप्ते भरावे लागतात, तर ते कुठेतरी थांबलं पाहिजे. त्याच्यानंतर तिसरं आमची डिमांड होती की जी स्टायपंड आहे विद्यावेतन, ते आमचं बाकी राज्यांच्या तुलनेत आणि सेंट्रल पे स्केलपेक्षा खूप जास्त कमी होतं, त्यामुळे ते स्टायपंड वाढीचं एक मागणी आम्ही दिली होती. या तिन्ही मागण्यांवर सकारात्मक चर्चा पण झाली सात तारखेला. गव्हर्नमेंट पॉझिटिव्ह होतं, गव्हर्नमेंट सकारात्मक होतं आमच्या मागण्यांबद्दल आणि त्यांनी दोन दिवसात कॅबिनेट करून मागण्या पूर्ण करायचं आश्वासन पण दिलं. पण आपण बघतोय दोन दिवसाचे आज दोन हप्ते झाले, पण त्याच्यापैकी एक पण मागणी पूर्ण नाही झाली आहे. त्यामुळे आज आम्हाला नाईलाज असतो संपाला बसावं लागत आहे. त्यामुळे गव्हर्नमेंटला एकच रिक्वेस्ट आहे की त्यांनी लवकरात लवकर कॅबिनेट घ्यावी आणि आमच्या मागण्या पूर्ण कराव्या.
हा जो तुमचा आता संप आहे तर त्याला किती डॉक्टरांचा आणखी सपोर्ट तुम्हाला मिळतोय, पाठिंबा मिळतोय?
मार्डमध्ये आठ हजार resident doctors आहे महाराष्ट्रभर, ते सर्व संपाला गेले आज पाच वाजेपासून आणि हा संप चालू राहील जोपर्यंत आमच्या मागण्या ठोसरित्या मान्य नाही होत. आश्वासनावर आम्ही संप मागे नाही घेणार आहे.
तुम्ही बघू शकताय की उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत सुद्धा तुमची बैठक झाली होती आणि त्यांनी सुद्धा तुम्हाला आश्वस्त केलं होतं, पण त्यानंतर सुद्धा तुम्ही तुमचं जे आंदोलन आहे त्यावर ठाम आहात, तर त्याबद्दल काय सांगाल?
हो, जे दादांसोबत आमची सात तारखेला जी मीटिंग झाली होती मार्चची, त्यामध्ये दादांनी म्हटलं होतं की आम्हाला की तुमच्या मागण्या आम्ही आम्हाला मान्य आहे, तर आम्ही त्याची पूर्तता दोन दिवसामध्ये करून देऊ. मग त्याच्यानंतर आम्ही त्यांच्या म्हणण्यानुसार म्हणजे शासनाच्या म्हणण्यानुसारच आम्ही आमचा जो संप होता पूर्ण महाराष्ट्रभरचा तो त्याच दिवशी दादांनी जसं म्हटल्यानंतर आम्ही मागे घेतला होता. आणि आम्ही आशा करत होतो की आता दादांनी म्हटलंय तर होऊन जाईल आमचं, पण त्यानंतर दोन दिवस उलटून गेले, आता दोन आठवडे पण उलटून जात आहेत. त्यानंतर पण आम्ही मध्ये मध्ये जेव्हा फॉलोअप घेतला तेव्हा चालू आहे, कॅबिनेटमध्ये होऊन जाईल, म्हणजे तुमचं पूर्ण हे झालं, तरी त्याच्यावर कोणताही ठोस आम्हाला काही भेटलेला नाही. आणि आजही जे आपले मेडिकल एज्युकेशन मिनिस्टर आहेत श्री हसन मुश्रीफ साहेब, त्यांच्यासोबत पण आमची एक मीटिंग झाली आणि त्यामध्ये पण त्यांनी म्हटले की आता आपण जे पुढची मीटिंग कॅबिनेट आहे त्याच्यामध्ये बघू. मग हे काय होतं, आम्हाला एका आश्वासनाहून ढकलून दुसऱ्या आश्वासनावर जातो, म्हणजे याच्यावर कुठे काही ठोस निघतच नाही आहे.
रुग्णसेवेवर जो पण परिणाम होते त्याच्यासाठी आम्ही सर्व निवासी डॉक्टर दिलगीर आहोत. आम्हाला तर strike हा एक लास्ट ऑप्शन असतो, आम्ही strike वर जाऊ इच्छित नाही, पण जो पण परिणाम होणार आहे रुग्णसेवेवर त्याच्यासाठी सरकार सर्वस्वी जबाबदार राहील. तरीही आम्ही सर्व एमर्जन्सी सर्व्हिसेस आम्ही चालू ठेवू. आम्ही एमर्जन्सी सर्व्हिसेसवर काही त्याचा परिणाम नाही होऊ देऊ. त्याच्यामध्ये सर्व services like casualty, emergency, M I C U, P I C U, त्याच्यानंतर एमर्जन्सी ओ टी सर्व चालू राहील.
अ, यांच्या ज्या तीन मागण्या होत्या त्यापैकी सगळ्यात महत्त्वाची मागणी होती ती म्हणजे हॉस्टेलची आणि त्यांच्या रूम्सची. तर महिला अ, डॉक्टर सुद्धा आपल्यासोबत आहेत. नेमका तुमच्या रूम्सचा, हॉस्टेलचा काय प्रॉब्लेम आहे?
हॉस्टेल्सचा मेन म्हणजे प्रॉब्लेम असा आहे की हे खूप जुन्या बिल्डिंग आहेत, जुन्या इमारती आहेत, त्यांचे रूम्स हे सगळी बांधणी सगळी जुन्या काळातली आहे. आता ते पावसात सगळे लीक होतात, पावसाळ्यात हॉस्टेल्स प्रचंड लीक होतात, इतकं की पाणी साचतं, ते कॉरिडॉरपर्यंत येतं, प्लास्टर गळतं त्यांचं, त्याच्यामुळे खूप सारे वेगळे वेगळे आजार पसरतात. उंदरं फिरत असतात हॉस्टेलमध्ये, आमच्या रूममध्ये, आमच्या कपाटाला उधई लागलेली असते, पुस्तकं खाऊन गेलेली आहेत कपाटातले माझ्या रूममेटची. तर त्याचे हे सगळं प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे हॉ जर डॉक्टरच इतक्या वाईट परिस्थितीत डॉक्टरांना राहत असेल राहावं लागत असेल आणि त्यांच्यातच जर आजार पसरत असतील तर ते रुग्णांची सेवा कशी करणार? आणि मेन म्हणजे मग एवढे जुन्या काळातले कन्स्ट्रक्शन आहे ते, तर त्यांचे पाईपलाईन्सवर सगळं ब्लॉकेज असतं. आंघोळ करायला गेलो तर ते पाणी तिथेच तुंबतं, मग आंघोळ करायलाही होत नाही, टॉयलेट्स तशी असतात. आम्हाला दर महिन्याला त्यांना सांगावं लागते की अरे बाबा ते पी डब्ल्यू डीवाल्यांना सांगायला जावं लागते की ते ब्लॉकेज काढा, ब्लॉकेज काढा म्हणून. तर हे खूपच दयनीय अवस्थेत आम्ही राहतो. म्हणून आमचं म्हणणं आहे की ॲटलिस्ट ते आहे ते तुम्ही हॉस्टेलचं रिनोव्हेशन करा आणि जेवढी कमी पडत आहेत रूम्स, जेवढ्या खोल्या कमी पडत आहेत, कारण आम्ही पण तेवढं समजू शकतो की हॉस्टेल बांधायला वेळ जाईल, पण सध्यापुरतं आमचा जो आत्ताचा प्रॉब्लेम आहे तो सोडवण्यासाठी, त्याचं निवारण करण्यासाठी ॲटलिस्ट हॉस्टे हॉस्पिटलने किंवा सरकारने आम्हाला लीजवर द्यावं, रेंटवर द्यावे.